ुसाळे तला खट्टाव जिल्हा सातारकरांचं आणि या मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला आणि पंचा आणि फायनलचा निकाल दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून पाचशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला प्रथमदात या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ गुरुसाळकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं त्या मैदानातील सात नंबरचा मान करी सातव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक सात व गाडी बरे बाब्रसन शिवान तुषार घोरपडे दहादा सरकार व्हिगर पनवेल सदा शुगर या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली प्रज्वल सेठ दगडे वैभव सेठ तरवडे लक्षागृह बावधुनकरांचा लक्ष्य पळाला आणि त्याच्या जोडीला अक्षय शिवाजी मोरे घोडवली सातारा शिवाज तुषार घोरपडे सदा यांचा राजधान एक्सप्रेस बलमा पळाला बलमानी लक्षा आजच्या सरपंच केसरी भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान, मान पटकवला सहा नंबरचे मानकर धरले तास क्रमांक चार वर धवलील गाडी आई गावदेव प्रसन्न खरडी कैलास सौ सुरेखा दगडू निगुरकर आणि अनिके दगडू निगुरकर या गाडीचा सहावा क्रमांक आला आई गावदेव प्रसन्न खरडी यांच्या नशे नशेबाजमावलं सुंदर अशी गाडी पळाली एस चिकले पनवेळकरांचा तेजा पळाला आणि जोडला इंदोलीच्या अप्पा यांचा लकी पळाला सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पाच गेली बारुडाईवर शाहपूरकरांनी आज संपन्न झालेलं घोरसाळकरांचं भव्य दिव्या असं ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानातला पाच नंबरचा मानकरी ठरला पाच नंबरचा मान पटकवला तास क्रमांक दोन वर धावली गाडी शिकरा फॅन्स क्लब मादळमुठी लेंगरे ही या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली राहुल काळंगे मादळमुठ्ठी अजित सेट मोहिते लेंगडे यांचा या ठिकाणी शिकरा पळाला आणि त्या जोडीला सागरसेठ खांदवे लहुगाव पुणे यांचा भवानी पळाला भवानी शिकरा आजच्या भव्य देव मैदानामध्ये दे पाचव्या क्रमांकासाठी पात्र केले छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी तीन नंबरचा मानकर तृतीय क्रमांकाचा मान भटकवला चतुर्थ क्रमांकाचा मान भटकवला आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकर ठरले ताच क्रमांक तीन वर धावलेली गाडी तनुष्क धनाजी पवार या गाडीचा तनुष्का धनाजी पवार यांच्या नावावरती नशेबाद सुंदर अशी गाडी पळाली शाहीद मुलानी हॉटेल सागर नातेपुते यांची नवीन खरेदी गुरु पळाला आणि त्याच वेळेला आनंद तारेकर सर्वेश पाटील मीरसाई वैभव पाटील आणि विजय कबुले सिरवळ मानघर पारगाव यांचा वादळ पळाला वादळ आणि गुरु आजच्या भव्य दिवा मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले सनी ड्रायव्हर उरळीकरांनी आज संपन्न झालेलं भव्य आणि दिव्याचं मैदान घोरसाळकरांचं आणि या मैदानातला तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकवला आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ वाठेगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला हॉटेल जयपराजय ग्रुप नाशिक अमित शेठ नरसीकरांचा तांडव पळाला तांडव आणि बादल आजच्या भव्य देवा देवामध्ये तीन नंबर साठी पात्र गेले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी आणि दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत पाहायला मिळाली आड्याला कडेला पळाले आणि सर्जा आणि पड्याल पळाले दोरले आणि रायफल दोन गाड्यामध्ये खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं अशी लढत पाहायला मिळाली आणि त्या दोन गाड्यांमध्ये निकाल दिलाय आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान खरी प्रथम क्रमांकाचा मान पटकवला दोन गाड्यांना सामना निकाल दिला मथुर आणि सर्जा आणि पड्याल रायफल आणि हार्निया दोन्ही गाड्यांसाठी एक नंबरचा मान दिलेला आहे सुंदर अशी गाडी पाहली तास क्रमांक एक वरती जयमार प्रसन्न प्रभाकर शेठ गणपत ढिसले यांच्या नावावरती नशेबाजमावलं आईगाव देवी प्रसन्न रणवीर राहुल अलवडी कल्याण यांचा बेताज वाईकोरा प्रसन्न जगदीश कोळी अरुण शेठ पाटील आणि नाना शेठ प्रधान गोड दाझाकरांचा सरजा पळाला सुंदरगाड याच्या मैदानासाठी प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकासाठी पाच गेली आटील ताम कराकरांनी आणि दुसरी गाडी सुंदर अशी पळाली तास क्रमांक पाच वरती साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत सेठ पुरवले द्वारलीकरांचा हरण्या पळाला आणि त्याच आरोही पंकज गाडगे शिरसवडी विजय गाडगे फौजे शिरसवडीकरांची रायफल पळाली रायफल आणि हरण्या आजच्या भव्य देवा मैदानात एक आणि दोन साडी पाच गेले बारीक उडप रवी ड्रायव्हर शिरसवडीकरांनी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ गुरसाळकर यांच्या वतीने